विद्येचं माहेरघर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पुण्याची ओळख आता बदलते की काय असा प्रश्न निर्माण होतोय. याचं कारण म्हणजे दिवसेंदिवस वाढत असलेली गुन्हेगारी. वानवडीमधील महंमदवाडीत असलेल्या सराफी पेठीवरती शनिवारी सकाळी दरोडा घालण्यात आला. शस्त्राच्या धाकाने पेठीतील दागिने लुटून चोरटे हे पसार झाले आहेत. भरदिवसा हा प्रकार घडल्याने परिसरात खळबळ उडाली. चोरटे सीसीटीव्हीत कैद झाले असून त्यांचे चेहरे रुमालाने झाकल्याचे दिसून आले. महंमदवाडी रस्त्यावरील वाडकर मळा परिसरात असलेले BGS jewellers सराफी पेठीत हा प्रकार घडला आहे. शनिवारी दुपारी 12च्या सुमारास चोरटे खरेदीच्या बहाण्याने सराफी पेटीत शिरले. त्यानंतर त्यांनी सराफी पेटीचे मालक आणि कर्मचाऱ्यांना शस्त्राचा धाक दाखवला. जीवे मारण्याची धमकी देऊन सराफी पेटीतील दागिन्यांची लूट करून चोरटे पसार झाले. या घटनेची माहिती मिळताच गुन्हे शाखेचे अतिरिक्त आयुक्त शैलेश बलकवडे यांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी चोरट्यांचा माग काढण्याचे आदेश तपास पथकांना दिले. चोरटे दुचाकीवरून पसार झाल्याचे उघडकीस आल्यानंतर पोलिसांनी हडपसर, वानवडी, कोंढवा परिसरात नाकाबंदी करून संशयित वाहनांची तपासणी सुरू केली. पण आता प्रश्न एकच निर्माण होतोय, तो म्हणजे पुणेकरांच्या सुरक्षतेबाबत. दिवसाढवळ्या जर असे गुन्हेगार दरोडे टाकत असतील तर पुणेकरांच्या सुरक्षतेबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित होणं हे साहजिकच आहे. तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.